हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक रोजचा विषय घेऊन आली. कित्येक वेळा आपली भांडणं होतात. कोणाशी? नवऱ्याशी असेल, बायकोशी असेल, मुलांशी असेल, मित्रमैत्रिणींशी असेल, भावंडांशी असेल. ही भांडणं टाळायची कशी? कशी आपण टाळायची? म्हणून मी एक 3 पॉइंट्स शोधून काढलेत. मला वाटतंय आपण ते 3 पॉइंट्सवर जरासं डिस्कशन केलं आणि अंमलात आणले तर जरासं आपली भांडणं कमी होतील. युजली आपली भांडणं घरात कशाला होतात तो? हां, आता तुमचे नवरा बायकोची भांडणं कशाला होतात? सहसा मतं एकमेकांची जुळत नाही म्हणून. अगदी साधे साधे गोष्टी नाही होतात. रोज वांग्याचीच भाजी का करतीयस म्हणून, तुम्हाला वांगं आवडते म्हणून तुम्ही रोज वांग्याची केलात की त्यांना आवडत नसते, मग ते म्हणतात रोज वांग्याचीच भाजी का करते. असं अगदी छोटे छोटे कारणांसाठी. म्हणजे भांडणं जेव्हा होतात तेव्हा आपली मतं एकमेकांशी जुळत नाही, मतांची जुळवाजुळव होत नाही म्हणून भांडणं होतात, ते जनरल. आणि त्याच्याशिवाय दुसरा माणूस का भांडतो? आपण कायम त्याचे निगेटिव्ह पॉइंट्स हायलाईट केले तर तो भांडतो. तर कोणी बायकोचं असेल, नवऱ्याचं असेल, बहीण भावंडांचं असेल, मित्रांचं असेल, कोणाचंही, आपण काय करतो? दुसऱ्याचे शॉर्टकमिंग्स म्हणतो, हां, निगेटिव्ह पॉइंट्स तेच सारखे काढून उगाळत बसतो, मग त्याच्यासाठी भांडणं होतात. तर चांगलं वाईट तर नंतर बघू. आता नवरा रोज दारू पिऊन येतो, मग भांडणं होतात नवरा बायकोंची. हां, का रोज तुम्ही का दारू पिऊन येता, रोज असंच का करता म्हणून. तर चांगलं वाईट ती वेगळी गोष्ट आहे, पण भांडणं होतात ह्याला. किंवा एखाद बाई कामावर येताना रोज मुद्दाम उशीर करते, मैत्रिणीकडे जायचं, बसायचं, गप्पा मारायचं आहे आपल्याकडे बरेच जणांना. अहो, मी हे 70 वर्षात भरपूर बघितलंय म्हणून मी हे बोलू शकते. आणि मला आजूबाजूला बघायला, तर समजून घ्यायला, एन्जॉय करायला वा म्हणजे खूप आवडते. हां, म्हणून मला हे मी सांगू शकते. कारणाशिवाय काही किंवा कुठे कपडे बघायला गेले तिथे हां तास 2 तास बसले, मग नवरा म्हणणारच की रोज कसं काय एवढं उशीर होतो, हां ऑफिस कधी सुटलेलं असते तू, असं. म्हणजे कशामुळे भांडणं होतात? आपली एकमेकांशी काही मतभेद होतात. ही भांडणं होऊ नये म्हणून काय करायचं? योग्यप्रमाणे आपलं जीवन बदलायचं तर आहेच, तर काही टिप्समध्ये घेत नाही मी, इथे फक्त tips घेते. हां, पहिलं भरपूर पेशन्स पाहिजे. आपल्याकडे पेशन्स नसला की काय होतं, आपण समोरचा बोलला आपण आणि चार बोलतो त्याला, आणि भांडण वाढत जाते. आणि असं भांडत असताना मग आपण काय करतो, दुसऱ्याला रेस्पेक्ट द्यायचं पण विसरून जातो. आपण आपले व्हॅल्यूज पण जपत नाही आणि मग आपण पण त्याचेच समोरचेच पातळीला येऊन बसतो. मग फरक काय आहे त्याचेत आणि आपलेत? आहे का फरक? नाहीये. त्यामुळे पहिलं have patience, दुसऱ्याचं मान राखायला शिका. आणि एक मी अगदी तुम्हाला सल्ला देऊ का, आपण दुसऱ्याला बदलायला जायचेपेक्षा आपण स्वतःला बदलणं सोपं जाते. बघा हवं ते करून तुम्ही. मी आयुष्यात हे फॉलो केलंय म्हणून सांगते. दुसऱ्याला बदलणं आपल्याच हातात नाहीये, पण स्वतःमध्ये चेंज आणणं हे शक्य आहे. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवायचं आणि आपल्या व्हॅल्यूज मात्र सोडायच्या नाही आहेत, योग्य व्हॅल्यूज. आणि दुसऱ्याला जास्त बदलायला जायचं नाही, आपण बदलायला जायचं. आमची आजी म्हणायची बरं का, आमच्या आजीचं अगदी खूप छोट्याच आठवणी आहेत आमच्याकडे, का म्हणजे आमची आजी खूप लवकर गेली. आजोबांचं खूप आहे आम्हाला, हां, अजूनही आजोबांचा आठवण येतो मला, आई बाबा आजोबा. आजीच्या अगदी थोडी आठवण. आमच्या आजी म्हणायची, हां, असं गाई म्हशी म्हणे चरायला घेऊन गेलं, आपण गेलेले तिथे ती आली नाही ते म्हणे ती जातात तिकडे आपण जायचं. हे किती फॉलो करायचं आपापलं, पण एक तिची म्हण म्हणून बोलताना मला आठवण आलं म्हणून म्हणते. आता हे झालं पहिलं, आपल्याला भरपूर पेशन्स पाहिजे आणि दुसऱ्याचं रेस्पेक्ट द्यायला शिकायला पाहिजे. दुसरं, आपण कौतुक करायला शिकायचं. कौतुक म्हणजे खोटं खोटं नाही आहे, खरं. हे बघा, दुसऱ्याचं कौतुक करायला आपल्याला काही पैसे लागत नाही, फक्त शब्द, शब्दांना आपण काही पैसे मोजत नाही, पण तेच सुद्धा आपण अफाट कंजूस आहोत. कोणाचंही चांगलं म्हणायला आपल्याला जमतच नाहीये. त्याच्याकडे 100 गोष्टी चांगल्या असल्या, एक काहीतरी वाईट असलं की तो वाईट आपण बोलायला तयार असतो, पण त्याचे 100 गुणांमधला एक गुण सुद्धा हा तुझा गुण चांगला आहे बोलायला माणूस तयार नसतो. हे आपण सोडून टाकायचं. आपण कोणाचे चांगल्या गोष्टींचं कौतुक करायला शिकायचं. ह्याला मन खूप मोठं लागतं हो. सगळ्यांचं मन एवढं मोठं नाहीये, म्हणून लोक कौतुक करत नाहीत. शब्दांना पैसे पडत नाही. तुमच्या मैत्रिणींना छान साडी नेसली असली तरी, "ए, तुझी साडी मस्त आहे, तुला छान शोभतीये बघ" म्हणा, किती बरं वाटते. हे सुद्धा आपण उलट आपण म्हणतो तिला काय कमी आहे, भरपूर नवऱ्याचा पगार सगळं आपल्या साड्यांवर उडवते, असं बोलतात बायका. बायकांचं जास्त सांगते म्हणजे माझं ओव्हरऑल अपब्रिंगिंग बायकांबरोबर जास्त झालेलं आहे. मला मैत्रिणीच होत्या सगळ्या, नोकरी करताना पण आधी पण, म्हणून मी बायकांना जास्त जाणते. त्यामुळे हे आपण सोडायचं. कोणाचंही योग्य आहे तिथे कौतुक करायला शिकायचं. का माहिती आहे का? हे बघा, तुम्ही खरं आहे तिथे खरं बोलता म्हणून त्यांना जाण असली, एकात त्यांचं चुकलं असलं तिथे तुम्ही तो पॉइंट आउट केला तरी तिला राग येणार नाही. ती म्हणेल हा ती बोलतीये म्हणजे बरोबर आहे, खरं असलं की खरं आहे तसं बोलतीये असं म्हणतील. हे झालं दुसरी गोष्ट. काय आहे दुसरी? कौतुक करणं, एप्रिशिएट करणं, पण फेक कौतुक नाही, खोटं कौतुक नाही, खरं खरं कौतुक करायचं. पहिलं पेशन्स ठेवून घ्यायचं, दुसरं कौतुक. आता तिसरं पॉइंट म्हणजे कुठले शब्द वापरायचे, वोकॅबलरी म्हणतो इंग्लिशमध्ये आपण, किंवा टोन. हे बघा, बोलतानाच आपण कळते. सपोज आता मी इथे व्हिडिओ करतेय, इथे निवा खेळत आहे नात माझी. मी तिला गोड शब्दांत सांगू शकते, निवा मला डिस्टर्ब होते हा, तू बाहेर जाऊन खेळ. हे निवा तुला काही दुसरं काही कळत नाही होय? शब्दांना कळते का नाही? टोनवरनं कळते का नाही? त्यामुळे आपला टोन आपण कसं ठेवायचं बोलताना, आपला टोन माइल्ड असला, छान असला की समोरचा लगेच एक्सेप्ट करतो. मी हळू तिला म्हटलं, निवा मला डिस्टर्ब होते ग, बरं जरा बाहेर जाऊन खेळ. हो आजी म्हणते आणि ती जाते. तर मी अगदी मोठ्या आवाजानं म्हटलं की ती, ए तुला काय होतंय, मी इथे खेळणार म्हणेल. त्यामुळे आपला टोन व्यवस्थित ठेवायचं. आणि हे तीन गोष्टींशिवाय आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तर काही टेक्निक नाही आहे, पण आपण बिझी राहायचं. आपण कायम आपल्याला कामात गुंतवून राहायचं. मग कोणी आपल्याशी भांडायला आलं तरी आपल्याला मूड नसतो भांडायला, का? आपण आपल्या कामात गुंतलेलो असतो. त्यामुळे let us be busy in our own work.
त्यामुळे आपण आपल्या कामात अगदी बुडून गेलो असलो, तल्लीन झालो असलो का नाही, आपली कोणाशी भांडणं, आपल्याला वेळच नसतो हो भांडायला. अयो, त्याच्याशी भांडण्यापेक्षा मी ही गोष्ट वाचते की किती सुंदर गोष्ट आहे असं मला वाटते. हां, किंवा ते जाऊ देत असं आपण सकाळ आपण जास्त कॉन्सन्ट्रेशन आपले कामावर केलेलं आहे. त्यामुळे एवढं आपण फॉलो केलं का नाही, आपली कधी कोणाशी भांडणं होणार नाहीयेत. बघा तर करून, आणि तुमची कशा कशासाठी कोणा कोणाशी भांडणं होतात हे पण मला कळवा. अच्छा, have a good day.